पाहतोय स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी तसेच माळशिरस तालुक्यातील शेतकरी बांधव या ठिकाणी गटविकास अधिकारी यांच्या दालनामध्ये आंदोलन करत आहेत. आपण पाहतो या ठिकाणी.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा कोणता म्हणतोय देत नाही.
या मुजोर अधिकाऱ्याचं करायचं काय? या मुजोर अधिकाऱ्याचं करायचं काय?
विहिरीचे अनुदान मिळालेच पाहिजे.
या बीडीओच्या नावानं, या अधिकाऱ्याच्या नावानं, या बीडीओच्या नावानं, आमच्या शेतकऱ्याची बिलं न काढणाऱ्या अधिकाऱ्याच्या नावानं.
अरे या माजलेल्या अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे या माजलेल्या अधिकाऱ्याचं करायचं काय? कोणता म्हणतो देत नाही. विहिरीचं अनुदान, विहिरीचं अनुदान या बीडूच्या नावानं, या बीडूच्या नावानं.
तुमच्या मागण्या काय आहेत यामध्ये? तुम्ही या ठिकाणी आंदोलन करत, मामा काय अडचण आहे तुम्हाला? काय झालंय?
विहिरीची बिलाची अडचण आहे, मस्टर मिळालं नाही वेळच्या वेळेला, लोकांचे पगार वेळच्या वेळेला होईना नाही, सोनं नाणं गहाण ठेवून लोकांचं व्याजानं पैसे काढून भरले, मग अजून पैसे मिळाले नाही.
बर,
तर ह्याच्याबद्दल आमची मागणी आहे की आता इथून पुढे करायचं काय? व्याज भरता भरता नाकी नळ आला.
म्हणजे व्याजानं पैसे काढून तुम्ही तुमच्या विहिरीचं काम पूर्ण केलंय, पण तुमचं मस्टर दिले जात नाही तर.
हा हा दिले जात नाही.
किती महिन्यापासून थांबलेत बिल?
ठीक आहे,
पाच महिने.
पाच महिन्यापासून थांबवलंय. मामा तुमची काय अडचण आहे?
आमची अडचण काय नाही, पा- त्याने आम्हाला वर्क ऑर्डर दिली ना, आम्ही का पाडायला सुरुवात केली आणि म्हणजे तुमचे चार आठ दिवसात बिल मार्गी लागते ते.
बर,
मग तुम्ही अं, ह्याचं म, कार्डी काढा, अं, ह्याची बँकेची बँकेची कार्डी काढल्यावर तुमचं अं, समध्याच्या केवायस्या केल्या त्या का बघा, मस्टर द्या. मस्टर दिलं आणि मस्टर दिलं तेरा माणसाचं आणि बिलं काढली पाच माणसाची.
ते बी दीडच वर्ष किती वेळा?
हा, आणि दोनच मस्टर सोडल्या त्या. आणि त्याच्यापेक्षा ना आणि इथं आलं आणि विचारलं का नाही बिलाचं काय, देऊ दोन रोजानं या उद्या या. हा, इथं आलं की ए काय कसं काय बिलाचं काय शिंदे साहेब, अं, ते बीडी साहेब आल्यावर गाठी घ्या. अं, सोनवरकर साहेब काय झालं, ते बीडी साहेब आल्यावर गाठी घ्या. मग असं आम्हाला त्याने एक महिना फिरवलं आणि बिलं सोडली दोनच, ह्याच्यापेक्षा बिलं जास्त सोडली नाही. ती तेराची ऑर्डर दिली बिलाची अं, लोकांची, आणि बिलं सोडली पहिल्यांदा नऊ जणांची, दुसऱ्यांदा परत एक कमी केलं.
हम्म.
अशी दोन मास्टर सोडल्यात.
बरं, तुम्ही काय सांगाल दत्ताभाऊ?
आज या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांना घेऊन या ठिकाणी अ, पंचायत समितीमध्ये आलेलो आहे आणि आल्यानंतर ना ह्या शेतकऱ्याची अशी आम्हाला अडचण जाणून आली की बाबांनो गेले पाच सहा महिने झालं ह्या शेतकऱ्यांना अ, विहिरीची बिल भेटणार झाले, ते रोजगार हमीची काय अ, अडचण येते त्या व्यवस्थित मार्गी लागणं झाले ते. तर या ठिकाणी या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही सर्व पदाधिकारी व मस्टर त्याची तातडीत ह्यांनी लवकर शेतकऱ्यांना पैसे सोडवतं, अन्यथा या ठिकाणी आम्ही उठणार नाही. काही कुठलीही वेळ प्रसंग झाली तर आम्ही जागा सोडणार नाही.
ठीक आहे. आदेश, तुम्ही काय सांगाल?
आम्ही सकाळी अ, दोन दोन तासापासून या ठिकाणी माळशिरस तालुक्यातील विविध गावचे शेतकरी आहेत. आम्ही बीडीओला काल फोन करून विचारले की साहेब, ह्या शेतकऱ्यांच्या बिलाचं काय झालं? तर बीडीओ साहेब काय म्हणाले की उद्या मी नाही, तर तुम्ही अ, सोमवारी या. पण परंतु ह्या शेतकऱ्यांनी घरातील सोनं नाणं या ठिकाणी गहाण टाकून या विहीर खोदायसाठी पैसे वापरले. ते पैसे त्यांना वेळोवेळी सहा महिन्यापासून उडवडी उत्तरे देतात कार्यालय. आज आम्ही या ठिकाणी बसल्यानंतर या रोजगार हमीचे अधिकारी या ठिकाणी आल्यानंतर त्यांना विचारलं की बाबा, ह्या शेतकऱ्यांचे पैसे का देत नाही? तर त्या अधिकाऱ्यांनी चक्क या बीडीओ कार्यालयाकडे बोर्ड दाखवलं की या ह्यांनी सांगितल्यामुळे आम्ही पैसे देत नाही, असे या ठिकाणी दिसून आलेलं आहे. जोपर्यंत या माळशिरस तालुक्यातील या शेतकऱ्यांना या अहिल्यादेवी विहिरी सिंचन योजनेचा लाभ भेटत नाही आणि यांचं मस्टर काढलं जात नाही, तो तोपर्यंत या ठिकाणी आम्ही या बीडीओ कार्यालयातून उठणार नाही. या ठिकाणी आज आम्ही प्राथमिक स्वरूपात बीडीओ हजर नसल्याने त्यांच्या खुर्चीला हार टाकून या ठिकाणी आंदोलन करून या ठिकाणी बसलोय. जोपर्यंत या शेतकऱ्याचा न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी जागा सोडणार नाही. भला आमचा जीव गेला तरी चालेल.
ओके, धन्यवाद.
तुमच्या पेजवर दिसत नाही गेलं.
दिस.